गेल्या 2 तासांपासून खासदार सुप्रिया सुळे या उपोषणाला बसलेल्या आहेत. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुप्रिया सुळे यांचं हे उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे आणि भोरमधील बनेश्वर मंदिर परिसरातील रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात सुप्रिया सुळे यांनी आंदोलन उगारलेलं आहे. जोपर्यंत रस्त्याचा प्रश्न हा मार्गी लागत नाही तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. तसंच अजूनही जिल्हाधिकारी सुप्रिया सुळे यांना भेटायला आले नाहीयेत.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या भर उन्हामध्ये उपोषणाला बसलेल्या आहेत. भोर तालुक्यातील बनेश्वर जे की जागृत देवस्थान आहे त्या देवस्थानचा 1.5 किलोमीटरचा रस्ता वारंवार सांगून देखील होत नाही आणि यामुळे आक्रमक पवित्रा सुप्रियाताईंनी घेतला आहे. ताई, नेमकं काय म्हणणं आहे, किती वेळा तुम्ही त्यांच्याशी पाठपुरावा केला आणि उपोषण म्हणजे अगदी शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही उपोषणाला बसायला पाहायला मिळता?
दुसरा काही मार्गच ठेवला नाही ना सरकारने. आम्ही आजही शांततेच्या मार्गानेच करतोय. आमची एवढीच अपेक्षा आहे की भाविकांना न्याय मिळावा. हे सगळे बनेश्वर मंदिर विचारा नाही, सगळी लोक तिथे जातात ना, हे सगळे राहतात तिथे. आम्ही तिथे चेलाडी फाट्याला सगळे भेटतो, तिथे शाळा स्कूल सगळं आमचं रोजचा वावर आहे ना तिथे. आणि शाळांच्या सहली जातात बनेश्वर मंदिरला, किती लोक जातात तिथे. पण रस्ता 1.5 किलो, आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की रस्त्याचा तुमचा मोठा प्लॅन असेल तर नंतर करा, डागडुजी तर करा, ते पण हे सरकार करायला तयार नाही. महादेवाचं एवढं मोठं मंदिर आहे,
कोट्यवधी रुपयांची कामं दुसरीकडे होत असतात, मोठी मोठी कामांना मंजुरी मिळते, मग सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघामध्ये का निधी मिळत नाही?
हे नाही मला माहिती, याचं उत्तर माझ्याकडे नाही, याचं उत्तर तुम्ही सरकारला विचारा. आणि एक तुम्हाला सांगते, CR Patil साहेब असतील, गडकरी साहेब असतील, हे सगळे जे इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठे केंद्र सरकारचे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यात कधीही मला त्रास होत नाही. मी जाहीरपणे त्यांचे आभार मानते. रेल्वेची मदत होते, रेल्वे, रस्ते, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, आम्हाला सगळ्यांना मदत होते ना.
राज्यातले नेते त्रास देत आहेत.
नाही नाही, मला कसला त्रास, हा त्रास माझा विषयच नाही आहे. हे आपले लोक आहेत. आणि मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय की ज्या ठिकाणी हे श्रद्धेचं स्थान आहे, लाखो लोक तिथे जातात, तो रस्ता का करत नाही हेच मला कळत नाहीये.
तर सुप्रिया सुळेंनी आपल्याशी एक्सक्लुझिव्हली बातचीत जी आहे ती केलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.